दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेणमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा जोरदार झंझावात सुरू आहे. प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार राजन पाटील व पल्लवी कालेकर यांच्या प्रचाराचा श्रीफळ कोंडाळ काळ्यावरील मुंजोबा बहिरदेव मंदिरात वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील पाटील व नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
इतर मित्र पक्षांकडून आज या ठिकाणी निवडणुकीचा प्रचार मोहीम या इथे सुरू झालेली आहे आणि प्रमुख नगराध्यक्ष पदाकरता सौभाग्यवती प्रीतमताई, नगरसेवक पदाकरता सौभाग्यवती कालेकर आणि नगरसेवक पदाकरता या ठिकाणी राजन पाटील असे 3 उमेदवार घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी जनतेच्या समोर या ठिकाणी जातोय. गेल्या 5 वर्षामध्ये झालेली विकास कामं भविष्याच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षासारख्या सक्षम नेतृत्वामध्ये सत्ता हाती असण्याची आवश्यकता आणि पेणची भविष्य काळामधील विकासाची असणारी आवश्यकता हे बघून अधिकाधिक प्रमाणावर आम्हाला आशीर्वाद द्यावेत आणि कमळाच्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारत या ठिकाणी आम्हाला विजयी करावा अशा पद्धतीची विनंती मी जनतेला या ठिकाणी करतोय.
त्यानंतर घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेऊन पॅम्पलेट्स दिले व मतदारांचे आशीर्वाद घेतले. या प्रचार रॅलीमधील उपस्थिती पाहता राजन पाटील व पल्लवी कालेकर यांचा विजय निश्चित मानला जात असून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांना प्रभाग क्रमांक 2 मधून मोठी आघाडी मिळाल्याशिवाय राहणार नाही असे चित्र दिसत आहे.
पेण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025 साठी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाचे महायुतीचे उमेदवार म्हणून थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मी स्वतः प्रीतम पाटील, माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 2 मधून नगरसेवक पदाचे उमेदवार राजेंद्र पाटील, त्याचप्रमाणे नगरसेविकेसाठी दुसऱ्या उमेदवार पल्लवीताई कालेकर, आम्ही तिन्ही उमेदवार आज या प्रभाग क्रमांक 2च्या प्रचार रॅलीसाठी आज इथे शुभारंभ होतोय. प्रभाग क्रमांक 2च्या तसेच पेणच्या सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मनापासून विनंती करेल की जनतेच्या सेवेसाठी आणि पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला सर्वांना भरघोस मतांनी विजयी करा ही मनापासून नम्र विनंती करते.
यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, खासदार धैर्यशील पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम वैकुंठ पाटील, महादू मानकर, सुभाष जैन, विजूशेठ जैन, राजूशेठ पिचिका, अनिरुद्ध पाटील, परशुराम पाटील, संजय डंगर, नितीन पाटील, संदेश ठाकूर यांच्यासह प्रभाग क्रमांक 2 चे मतदार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.